नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चाललोय तुळजापूरला. तुळजापूरला जायचं म्हणजे पुण्यातनं सोलापूरला जावं लागतं आणि सोलापूरला जायचं म्हटलं की मी फोन केला देशपांडेला. प्रतीक देशपांडे आमचा मित्र सोलापूरचा आहे. सोलापूरला जायचं म्हटल्यानंतर त्यांनी एक भरभक्कम यादी त्याच्याप्रमाणे पाठवून दिली खाण्यापिण्याच्या यादींची. सो मला सुरुवातीला कळलंच नाही की आपण देवदर्शनाला चाललोय का सोलापूरला खायला प्यायला चाललोय. त्यांनी जी यादी दिलेली आहे ती आता फॉलो करत करत आम्ही जाणार आहे. तो आता पहिला जो स्टॉप असणार आहे तो असणार आहे माझ्या संस्कृती हॉटेलला. एकदा गाडीत सगळ्यांना दाखव गौरवी.
Hi, good morning.
December महिन्यातल्या या सकाळी मस्त आम्ही बाहेर पडलेलो आहोत. नेहमीप्रमाणे अर्ली मॉर्निंग प्रवासाला सुरुवात केली आहे
थोडी थोडीशी थंडी आहे.
आणि आता सोलापूर हायवेला आम्ही लागलेलो आहोत.
नमस्कार सगळ्यांना. आम्ही आता तुळजापूरला जात आहोत देवदर्शनासाठी. तुळजापूर आमचं कुलदैवत आहे. घरामध्ये नुकतंच लग्न झालेलं आहे. एक रिवाज असतो लग्नानंतर देवदर्शनाला, कुलदर्शन, कुळ आपल्या कुळाच्या देवीला किंवा घरातले जे मेन आपलं दैवत असतं त्याला भेटायचा. आम्ही त्यासाठी जात आहोत. सकाळची वेळ आहे, अत्यंत प्रसन्न वेळ आहे. थोडं धुकं आहे, थोडीशी किंचित थंडी आहे, त्यामुळे वातावरणात एकदम आल्हाददायकपणा आलेला आहे आणि खूप बरं वाटतंय प्रवास करताना.
तर आपण पहिला स्टॉप घेतला आहे आपल्या सोलापूरच्या प्रवासामध्ये आणि आपण आलेलो आहे चतुर्थी हॉटेलला. चतुर्थी हॉटेल जर का आपण बघितलं तर अतिशय चांगलं हॉटेल दिसतंय. मोठं हॉटेल आहे, स्पेशियस हॉटेल आहे. बेसिकली इथं वॉशरूम खूप चांगले आहेत. आणि जर का आपण बघितलं तर त्यात आम्ही आमचा नाश्ता सांगणार आहे. आई, कसं वाटलं हॉटेल तुला
सुंदर आहे एकदम स्वच्छ स्वच्छ हॉटेल मुळात स्वच्छ आहे, एरिया छान आहे, वॉशरूम छान आहे, आईस पाईस आहे, मस्त एकदम.
खायच्या आधीच?
खास देशपांडे रिकमेंडेड आहे. आम्ही खाली सौजन्याने देशपांडे असं लिहूया.
त्याला चांगलं सांगितलं.
हम्म. देशपांडेची पूर्ण प्रवासभर आठवण निघत राहणार आहे आता.
हो.
येस.
तर आम्ही आता ऑर्डर केलेली आहे आणि माझं नेहमीचं आवडतं अन्न म्हणजे मिसळ हे आलेलं आहे. आईने आमच्या काय घेतलं आहे, वडा सांबार. वडा सांबार घेतलेला आहे. इथला बटाटे वडा पण खूप फेमस आहे असं म्हणतात, सो तो पण खाऊन बघणार आहे. आणि मला इथलं आवडलं म्हणजे
तुला फर्स्ट लुक मध्ये काय वाटतंय पण रोहित?
फर्स्ट लुक म्हणजे ही मिसळचा रस्सा, रस्सा मला काळ्या रस्स्याची मिसळ आहे ही.
फर्स्ट साईट.
जनरली आपण काळ्या रस्स्यातला आमच्या नगर स्पेशल तर मटण वगैरे खातो, पण पहिल्यांदा आम्ही इथे ही मिसळ खातोय काळ्या मसाल्यातली. हा मसाला तुम्ही बघू शकता, इथं काळा मसाला दिसतोय. आता बघूया, मला खूप उत्सुकता आहे की चव कशी असणार आहे ते. खाऊन झालं की सांगेल. एकदम सुंदर मिसळ आहे. मिसळ खाल्ली मी आत्ता, अर्धीच झाली खाऊन, पण चव आहे बिलकुल तेलाचा तवंग नाही आहे. मटकी वाटी एक्स्ट्रा मागितली तर मिळती आहे, भले त्याचे चार्ज वेगळा लागायचा, पण जनरली वायब्रेस हॉटेलमध्ये फार
दोघांचा नाश्ता झालाय, रोहितचा आणि आईंचा. आम्ही दोघं असेच बसलोय, बाबा वाट बघताय.
हो ते माझ्या मिसळकडे
साबुदाणा वड्याची वाट बघत.
आम्ही साबुदाणा वड्याची वाट पाहतोय.
बघतायत, माझ्या मिसळकडे बघत बसलेत ते.
साबुदाणा वडा छान असतो.
इथला बटाटावडा स्पेशल आहे मी.
मागू आपण
रोहित मिसळ खातोय का काय खातोय कळत नाहीये, पण मन लावून खातोय तो.
जरा कमी घास खा की मोठा.
मिसळ खूप सुंदर आहे, मी खरं सांगतो, नक्की ट्राय करा या साईडला येणार असाल तर. Thank you Deshpande, thank you so much. Misal, vada sambar, sabudana vada यांचा फरशा फाडल्यानंतर आता आम्ही खातोय चतुर्थी हॉटेलचा अतिशय प्रसिद्ध असा बटाटे वडा. आमच्या आईला बटाटे वडा फार आवडतो, जिथं जाईल तिथं ती हाणत असते बटाटा वडा,
जे स्पेशल असेल ते खायचं.
त्यामुळे जाऊ तिथं खाऊ या नियमाला धरून आम्ही आता बटाटे वडा खाणार आहे. चतुर्थी हॉटेलला उत्तम नाश्ता झालेला आहे आणि आता आपण चाललेलो आहे सोलापूरला. सोलापूरला पुढचं ठिकाण आपलं खाण्याचं वाट बघतंय, ते कुठलं ते आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात सांगू. आता आपण सोलापूरच्या अलीकडे पन्नास किलोमीटर थांबलो आहे. जसं आपण ठरवलं तसं चतुर्थीला आपण नाश्ता केला होता. चतुर्थीला नाश्त्यानंतर आता हायवेने आपण जवळजवळ पुण्यापासून दोनशे किलोमीटर आलेलो आहे. अजून पंचावन्न साठ किलोमीटर सोलापूर राहिलेलं आहे. आई ग, कसं झालंय प्रवास आत्तापर्यंतचा?
मस्त. गाडी अतिशय सुंदर चालवतोय, प्रवास मस्त झालाय, काहीच प्रॉब्लेम नाही. छान वेळेत नाही, वेळेत नाश्ता झाला, सगळं वेळेत चाललेलं एकदम.
कसला त्रास, ऊन वगैरे? आणि आम्ही आता निघतोय.
मागे
सगळ्यात थरारक अनुभव आता सुरू होणार या प्रवासातला टप्पा, ते म्हणजे आता मॅडम बसल्यात गाडी चालवायला. हे बघा, बघू शकता तुम्ही मागं सगळ्यांचे एक्सप्रेशन्स एकदा बघून घ्या फक्त, बाबा आईंचे एक्सप्रेशन्स एक्सप्रेशन्स खूप मजेशीर असतात सगळ्यांचे.
चौकात चौक पुढे बघ, पुढे बघ.
तिला गाडी चालवता येते खरं,
अरे हो
आता गाडी फक्त गौरवी एकटी चालवते.
आज बऱ्याच दिवसानंतर ती गाडी चालवतीये.
हो या.
आई काय सांगशील?
खूप छान वाटतंय, गौरवी गाडी चालवते आणि आम्ही बसलोय सगळेजण, खूप मस्त वाटतंय. माझी फार इच्छा होती की माझ्या सुनेने अशी गाडी बिडी चालवावी, फोर व्हीलर चालवावी.
टू व्हीलरमध्ये तर ते एकदम एक्सपर्ट आहे. फोर व्हीलर पण आज बसलोय. मागेही चालवली होती आपण, एकदा गेलो होतो कोकणात तेव्हा थोडीशी, पण थोडीशी तू ओरडल्यामुळे नंतर ती नाही चालवली. पण आता तू ओरडणार नाही अशी आशा करते मी. ती छान गाडी चालवेल.
बाबांचं लक्ष मात्र
रोडकडे आहे,
रस्त्यावर आहे.
तुम्ही मागे बसून तिला सूचना देऊ शकणार नाहीये.
मी कोणी कोणी नाही नाही मी कोणी जरी असलं तरी मी रोडवरच लक्ष ठेवतो, किती जरी एक्सपर्ट ड्रायव्हर असला तरी.
हम्म.
तेव्हा मी खूप छान चालवते गाडी.
ते गौरवीच्या उजव्या बाजूंनी रस्त्यावर बघतायत.
हो, छान छान. स्पीड कमी ठेव, ओव्हरटेक करताना काळजी घे, बाकी काही नाही.
कसं वाटतंय गौरवी?
हो आहे.
मला ॲज युजल वाटते, मी आज पहिल्यांदा गाडी चालवत नाहीये. रोहित अशा पद्धतीने वातावरण तयार करतो की मी पहिल्यांदा गाडी चालवतेय.
रोहित आता बस. हां,
तो आणि त्याचा भाऊ ते मी गाडी चालवत असताना अत्यंत घाटाच्या रोडला निवांत गाडीत झोपायचे. ते रोहित कधीतरी विसरतो आणि तो कारण नसताना असं मजेशीर वातावरण तयार करतो की गौरवी पहिल्यांदाच गाडी चालवायला बसते.
हो ना, ती बसणारे टेन्शन मध्ये चालले पाहिजे.
असं हरकत नाही. आत्ताशिक सगळेजण प्रवासात कुठेतरी खुललेले आहेत आणि आमचा हा प्रवास आता चालू आहे. भेटूया परत. अशा रीतीने आम्ही सोलापूरला आलेलो आहोत. गौरवीने अतिशय सुंदर ड्रायव्हिंग केलेलं आहे. अतिशय कॉन्फिडेंटली आणि आत्मविश्वासपूर्वक त्यांनी गाड्यांना ज्या प्रकारे ओव्हरटेक केलं ते बघून म्हणजे फार आम्ही कम्फर्टेबल होतो. आम्हाला खरं सांगतो, अजिबात भीती वाटलेली नाही आहे. आई, काय सांगशील?
हं.
बस जरा डायरेक्ट तयारी दर्शनाची,
हो चालली.
काय सांगशील?
आता आपल्याला तुळजापूरला जायचं आहे.
हम्म
तिथे देवा देवीची ओटीबिटी भरायची तिच्या हाताने, <clears throat> गौरवीच्या हाताने.
हम्म हम्म हम्म
तिथून परत तिथे मुक्कामाला यायचं आहे.
हम्म
उद्या मग आपल्याला अक्कलकोट करायचं आहे.
हम्म
दर्शन घेऊन वापस नगर.
ठीक आहे. आता आम्ही देवदर्शनासाठी परत एकदा पोटोबा करणार आहे. सोलापूरमधलं एक हॉटेल आहे प्रीती केटरर्स, तिथं जाऊन आम्ही इथल्या अस्सल सोलापुरी आणि मराठी जेवण जे असतं त्याचा आनंद घ्यायचा आमचा प्रयत्न आहे. तो आपण प्रीती हॉटेलला बघतो. हा मेनू आहे प्रीती हॉटेलचा, एकदम मराठी मेनू आहे. शेंगापोळी, पुरणपोळी, खवापोळी, गोड पदार्थांमध्ये नाश्त्याचे पदार्थ आहेत सगळे, हे उपासाचे पदार्थ आहेत. आणि हे जर का बघितलं तर पेयांमध्ये इथं दिसतंय तुम्हाला पियुष. हे फक्त मुंबईत नाही मिळत, तर पियुष हे सोलापूरला पण मिळतं, याचा हा पुरावा आहे. आम्ही ऑर्डर केल्याप्रमाणे सोलापूरचं स्पेशल जेवण आलेलं आहे. हे मेथी झुणका, शेवगा मसाला, हे धपाटे, ताक, ज्वारीची भाकरी, असा आमचा सगळा मेनू आहे बघा. मेथी.
अतिशय सुंदर घरगुती जेवण होतं, मस्त गरम गरम भाकरी होती, गरम गरम खव्याची पोळी होती, अतिशय मधुर असं ताक होतं. कुठल्याच गोष्टीला नावं ठेवायला काही जागा नव्हती. अतिशय सुंदर जेवण मिळालं.
बरोबर आहे, जेवण खूप छान होतं.
सोलापूरमध्ये आलं तर
सोलापूरमध्ये आलं तर इथे नक्की जेवायला या. घरगुती जेवण ज्यांना आवडतं त्यांना नक्कीच आवडेल.
आणि आपण तुळजापूरला आपण आलेलो आहोत. तुळजापूरच्या आता मंदिराकडे आपण चाललोय. तुळजापूर हे महाराष्ट्रातल्या तीन शक्तिपीठांपैकी एक आहे, आपल्याला माहिती आहे. आमचं नवीन लग्न झाल्यामुळे लग्न झाल्यानंतर देवदेव करणं हे हे आपल्याकडे रूढी परंपरेतला भाग आहे आणि आम्ही तोच फॉलो करतोय.
आम्ही आता तुळजापूरला आलेलो आहोत दर्शनासाठी. आम्हाला वाटलं होतं तेवढी लाईन आता नाही आहे, दर्शन आम्हाला दोन तासामध्ये होईल. आणि रोहितच्या इच्छा दिसली चांगली म्हणून आमचं येणं झालं. लग्न झाल्या झाल्या आठ दहा दिवसामध्ये संपूर्ण हे रोहितमुळे आम्हाला योग चांगला आला, नाहीतर वर्ष वर्ष लोकांना योग येत नाही. त्या मनाने आम्हाला लवकर योग आला. रोहित म्हणला म्हणून आमचं पण येणं झालं. अतिशय सुंदर दर्शन झालं, व्यवस्थित दर्शन घेता आलं. गौरवीला छान ओटी भरता आली, सगळं व्यवस्थित तिथे ठेव ठेवता आलं.
आपण आता दोन लाईन होत्या, एक होती मुखदर्शनाची, दुसरी होती धर्मदर्शनाची. आम्ही धर्मदर्शनामध्ये अत्यंत तासभर पेशन्स ठेवून उभे होतो, पण त्याच्यामुळे अत्यंत छान दर्शन झालं आमचं. तासाभरामध्ये दर्शन झालं, फार वेळ लागला नाही. मध्ये थोडीशी गर्दी होती, थोडासा एक पॅच असा आहे तिथे की तिथे जरा जास्त गर्दी आहे, पण तेवढा तो एक पाच मिनिटाचा पॅच आहे, एक जिना आहे फक्त.
जिना एक फक्त.
आणि बाकी अत्यंत छान वरपासनं खालपर्यंत.
ही कवड्यांची माळ बघितली की मला शिवाजी महाराज आठवतात, कारण की शिवाजी महाराजांच्या गळ्यात कायम कवड्यांची माळ असायची असं जे काही ऐतिहासिक वर्णन आहेत किंवा कादंबरी आहेत त्याच्यामध्ये मी वाचलेलं आहे. आता याचा ऐतिहासिक पुरावा मला खरं तर माहिती नाही, पण छावा कादंबरी त्याचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे. जेव्हा संभाजी महाराजांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली तेव्हा तर असं लिहिलं होतं की त्यांच्या गळ्यावर शेवटी रक्ताने माखलेली ती जी कवड्यांची माळ आहे ती विराजत होती शेवटच्या काळी त्यांची.
मला कधी दुचाकी सुद्धा चालवता आली नाही, त्याच्यामुळे माझं एक स्वप्न होतं की माझ्या होणाऱ्या सुनेनी फोर चाकी गाडी चालवावी म्हणून, आणि ते स्वप्न आज माझं प्रत्यक्षात आलेलं आहे. गौरवी आम्ही तुळजापूरहून निघाल्यानंतर आता गाडी चालवते, मी तिच्या शेजारी बसली आहे आणि तुळजापूरला जाताना सुद्धा सोलापूरहून तुळजापूरपर्यंत तिने गाडी चालवली, याचं मला खूप कौतुक, खूप अभिमान आहे. माझी इच्छा देवाने अशी पूर्ण केलेली आहे.
तुझ्या अजून चालूच आहे. देशपांडेंनी सांगितलं होतं त्यानुसार त्याच्या नियमानुसारच आपण सगळे जातोय. आपलं देवदर्शन झालेलं आहे. दर्शनानंतर आपण परत एकदा सामान टाकलं आणि आता आपण चाललेलो आहे सोलापूरमधला चार पुतळे नावाचा भाग. चार हुतात्म्यांचे पुतळे आहेत तिथं. त्याच्याच बाजूला सिद्धेश्वर मंदिर आहे, तिथं चौपाटी नावाचा भाग आहे. तिथे सगळ्या सोलापूरमधल्या भेळपुरी, पाणीपुरी हे सगळे पदार्थ तिथे मिळतात. देशपांडेंनी सांगितलं की तिथे एक दुकान आहे जे त्याच्या आजीच्या जन्माच्या आधीपासून आहे, म्हणजे एकोणीसशे पंचवीसच्या आधीपासून तिथे एक भेळेचं दुकान आहे. तिथं आपण जाऊन सोलापूरमधला चाट आज खाणार आहे. आणि आता आम्ही सोलापूर मस्त सोलापूरच्या गल्लीबोळांमधनं फिरतोय, सोलापूरच्या रिक्षांमधनं आम्ही प्रवास करतोय. सोलापूर हे कुठल्याही एका सेमी अर्बन शहरासारखंच आहे. छोटे छोटे रस्ते, गल्ली बोळा, जुने मार्केट्स, बाजारपेठा, सगळं सोलापूरमध्ये छान वाटतंय सोलापूर.
रोहित, कुठे चाललायस तू? सांग जरा.
आता आपण चाललोय त्या इथे शमीचं झाड आहे म्हणतात, त्या शमीच्या झाडाखाली इथलं सगळ्यात जुनं हॉटेल आहे. आता आपल्याकडे पान पाल्याकडे पण चौकशी केली, त्यांनी दुकानाची ओळखच सांगितली की शमीच्या झाडाखाली असलेलं झाड इथलं जे सगळ्यात जुनं आहे तिथं भेळ, पाणीपुरी हे सगळे पदार्थ मिळतात. त्या आजूबाजूला खूप स्टॉल आहेत जर का आपण बघितलं, काय चायनीज वगैरे वगैरे आहे, आपण भेळ खायला.
भाई आप कितने साल से हो यहाँ पे?
कांदा नका देऊ हा फक्त.
अभी दो हज़ार पच्चीस को सौ साल पूरे होणार.
दो हजार पच्चीस को सौ साल पूरे हो जाएंगे, तो सौ साल से आपका दुकान यहीं पे है.
इथे
आणि काय तुमच्या दुकानाची स्पेशालिटी, काय काय मिळते इथं चांगलं?
आमच्या बघा, ही चटणी आमची स्पेशल,
बर,
हे कुठेही मिळत नाही हे सोडल्यावर.
जगात नाही मिळत कुठं. <laughs>
आम्ही तेवढंच, आम्ही आज शोरूम काढू शकतो मोठे मोठे, आम्ही ते केलं नाही. काय आम्ही जेवढं रोजच्या रोज जेवढं जातं तेवढंच.
आणि त्याशिवाय अजून काय? पाव चटणी चांगली मिळते इथं,
पाव चटणी आहे, चटणीपुरी आहे, भेळ आहे, चमन भेळ म्हणून एक खास आहे.
भेळ इथली खास प्रकार आहे.
हां, चमन भेळ, पाव चटणी हे स्पेशल आमचे खास.
तर गौरी आता पाणीपुरी खाते, कशी आहे?
मस्त.
तर आपलं शेवटी दुकान सापडलं, आम्ही खूप शोधत आलो झालो. येस, आम्ही बघितलं. अशा रीतीने पुण्यातनं निघाल्यापासून संस्कृती हॉटेलची मिसळ, सोलापुरातल्या प्रसिद्ध प्रीती हॉटेलची शेंगापोळी आणि सोलापुरातली शंभर वर्ष जुनी पाणीपुरी खाऊन आमचा सोलापुरातला पहिला दिवस संपला. सोलापुरातल्या या खादाडीसोबतच लग्नानंतर कुलदैवताचं पहिल्यांदाच छान दर्शन झालं आणि सोलापुरातला हा पहिला दिवस सर्वार्थाने सार्थकी लागला. आता प्रतीक्षा होती ती दुसऱ्या दिवसाची.